Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एकदम छान आहे व हे वापरल्यानंतर काळोखी, कळी, फुटवा योग्य प्रमाणात वाढ <clears throat> होते याने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech प्रतिनिधी ऋषिकेश बांदल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या मिरचीच्या प्लॉटला पूर्णपणे माहिती रामा ॲग्रोटेकचे ऑर्गॅनिक ॲग्रो एंटरप्राइजेसचे यांच्या मार्फत यांना आपण मिरचीच्या प्लॉटसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊ त्यांना काय रिझल्ट जाणवला. नमस्कार सर.
नमस्कार सर.
शेतकऱ्यांना तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
नमस्कार, मी गणेश बापकर. मी राहता बापकरवाडी, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. <clears throat> मिरची उत्पादन घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा एक मिरचीचा प्लॉट आहे. तर साधारण बरेच दिवस झालं की मी Rama Agrotech कंपनीचे उत्पादन वापरीत आहे. तर चांगला रिझल्ट आहे, छान आहे, उत्पादन वाढतं.
ज्यावेळेस आम्ही प्लॉटवरती आलो होतो त्यावेळेस मिरचीची परिस्थिती काय होती?
हां,
म्हणजे तुमची मिरची ही तुमच्या मनात बसत होती का?
नाही ना सर, मिरची नव्हती ना मनात बसत,
म्हणजे त्याची हाईट असेल किंवा सेटिंग असेल किंवा काळोखी असेल, कॅनोपी असेल, ही कमी होती का चांगल्या प्रकारे होती?
<clears throat> कमी प्रमाणात होती. आता सध्या हाईट, ग्रोथ वगैरे म्हणजे व्यवस्थित मनात बसते अशी.
हो, तर कळी चांगली.
हो
आणि आपण आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा Rama Agrotech कंपनीचं आपलं तुम्हाला बायोसमृद्धी तरकारी स्पेशल हे आपण तुमच्या या मिरचीच्या प्लॉटला आपण दिलं होतं.
बायोसृष्टी.
हो,
तर याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला? म्हणजे काळोखी, कॅनोपी, कळीत वाढ कशा पद्धतीने वाटला?
एकदम छान आहे. व हे वापरल्यानंतर काळोखी, कळी, फुटवा योग्य प्रमाणात वाढ <clears throat> होते याने.
आणि आपण दुसऱ्यांदा तुम्हाला मिरचीला फवारणीसाठी आपलं निमकरंज दिलं होतं.
हो
निमकरंज, स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड हे आपण तिन्ही दिलं होतं. तर निमकरंज फवारल्यानंतर ना तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय रिझल्ट वाटला होता? म्हणजे आळी मरून पडलेली बाहेर दिसली होती का?
हो, नक्कीच नक्कीच.
म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ही फवारणी केली, फवारणी केल्यानंतर ना त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय रिझल्ट दिसला होता तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये?
रिझल्ट असा की आळी जर जास्त प्रमाणात झालेली असली तर आळी मरून पडते. <clears throat> मिरची ही अशी म्हणजे त्याच्यावरती टवटवीत दिसते, अशी एकदम हिरवीगार आणि काळोखी दिसते.
टवटवीत दिसते, एकदम हिरवीगार मिरची पानामध्ये हिरवाई चांगली.
पानामध्ये हा हिरवाई चांगली दिसते.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला जो बदल आलेला आहे, ज्या पहिल्यांदा कॅनोपी नव्हती, आळीचा प्रादुर्भाव होता, ते रामा ॲग्रोटेकनी पूर्णपणे शेड्यूल वापरल्यानंतर न कव्हर करून दिलेला आहे का?
हो, नक्की नक्कीच.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन ही कमी खर्चात चांगली का महाग आहेत?
नाही, नक्कीच कमी खर्चात चांगली आहेत.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जी बाकीची उत्पादने वापरताय किंवा काही गोष्टी करताय त्याच्यापेक्षा रामा ॲग्रोटेकचा बदल नक्कीच 100% चांगला आहे.
हो, नक्कीच 100% चांगला आहे.
आणि तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, ही उत्पादने वापरायची नाही वापरायची किंवा काय सल्ला द्याल?
सल्ला एकच आहे, एकदा वापरून बघा, वापरलं तर तुम्ही नक्कीच पिकात वाढ आणि वापरताल.
म्हणजे आपण जे उत्पादन वापरल्यानंतर ना तुमचं कुठलंही रोप जळमर झाली का?
नाही नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण या गणेश भापकर यांना बायोसमृद्धी रामा गोल्ड, बायोसमृद्धी तरकारी special, Rama gold, steam grow, root magic आणि निमकरंज इत्यादी उत्पादने मिरची प्लॉटसाठी दिलेली आहेत. जर कुणाला कोळगाव या परिसरामध्ये रामा ॲग्रोटेकचे काही उत्पादने हवे असतील तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर रामा ॲग्रोटेकचे पूर्ण उत्पादने भेटण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे कोळगावमध्ये ऑर्गॅनिक ॲग्रो एंटरप्राइजेस. माझा नंबर आहे 8149608422. या नंबरवरती कॉल करून तुम्हाला उत्पादने भेटून जातील. सर, तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरले त्याबद्दल तुमचं धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.